सर्व प्रेक्षकांना न्यूज मराठी ट्वेंटी फोर बाय सेव्हन कडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा नमस्कार मी अक्षता पवार न्यूज मराठी ट्वेंटी फोर बाय सेव्हन वर आपलं स्वागत तिळगुळ देणं असो किंवा पतंग उडवण्याची स्पर्धा किंवा स्त्रियांचं हळदी कुंकू मकर संक्रांती या सणाला महाराष्ट्रात विशेष असं महत्व आहे मात्र भारताच्या विविध भागातील लोक वेगवेगळ्या नावांनी मकर संक्रांती हा सण साजरा करतात तमिळनाडूमध्ये पोंगल आसाममध्ये बिहू पंजाबमध्ये लोहरी उत्तर राज्यांमध्ये माघ बिहू आणि केरळमध्ये मकर विलक्कू म्हणून मकर संक्रांती साजरी केली जाते ओम श्री महागणाधिये यन् मूले सर्व तीर्थानी यन् मध्ये यन् मूले सर्व तीर्थानी मध्ये सर्व देवता ओम चत्वारि श्रृंगा त्रयोस्य पादो द्वे शीर्शे सप्त हस्तासो असरिद्रा कुंकुमा चन्दनैः अक्षतैः पुष्पैः पूजयामि देसा वृषभराभ्यः वस्त्रदान अग्निज्वाला करिष्ये ओम ध्या ध्यानमर्पयाहयामिनो भूयिष्ठा ते नम भुक्तीं विधेमा तैलधाराम ध्यायामि ईश्वर समर्पयामि नमः ओ అగ్నేనయ సుపథారాయే అస్మాన్ విశ్వాని సంక్రాంతి సంబరాల్లో ప్రీతమ ప్రధానమంత్రి వర్యులు వేడుకకి సంబంధించినటువంటి ఒక జ్ఞాపికని ప్రసాదిస్తారు ప్రధాని గారికి నిలయం సఖీ శ్రీనిలయం ధీమహో మానస నిలయం సంబరణివచను పల్లిసీమూయకా ప్రవేశ ముక్తి

लोक काळ्या रंगाला अशुभ मानतात मात्र मकर संक्रांतीच्या दिवशी महिला आवर्जून काळ्या रंगाचे साडी किंवा वस्त्र का परिधान करतात असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल कारण राज्यभरात सध्या हिवाळ्याचा ऋतू सुरू आहे थंडीपासून शरीराचा बचाव होण्यासाठी काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात काळोख्या रात्रीला या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र घालून निरोप दिला जातो याशिवायच काळे कपडे उष्णता शोषून घेतात शरीर उबदार राहावे म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात